बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू सळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण 26वे. आयतवारी साळ्याला सुट्टी होती. गवताची व्हळी पेटल्यागत बाहेर ऊन पेटल्यालं. जेवण झालं तसं हुनहुनीत शिवाला वाढलं. तो जेवला आणि शारूच्या घराकडे खेळायला गेला. मी जेवलो आणि लग्गीवर तांदूळ घेऊन निवडीत बसलो. घटकाभरातच शिवा धापा टाकीत आला. दम खाईत मला म्हणाला, आई आई, पाटलाच्या गिरणीत नामादाला लई लागलंय, रगात गळतय. मी हातातला सूप बाजूला ठेवलं, खोलीचं दार वडून घेतलं. शिवाला घेऊन शारूच्या घराकडे दणका पळालो. माझ्या मागोमाग धीर जाऊ गडबडीने येते आली. गल्लीची माणसं बी तिकडंच पळते आली. काय झाले कुणाला दक्कल, जीव वर खाली व्हाया लागला. शारूच्या दारामोहरच पाटलाची दळपा कांडपाची गिरण होती. गिरणवाला नामाचा मैत्र. नामा गिरणीत बसायचा, मैत्राला दळाय कांडाय मदत करायचा. आता गिरणीच्या चाकात गावला का काय झालं कायच कळेना. तर 15 दिवसामागच रत्नागिरीला जाऊन मिलिटरीत भरती मारून आला आहे आणि आता हे काय झालं असेल म्हणायचं. गिरणीच्या दारात गेलो तर माणसाची मुकरण पडली आली. मुंगीच्या रेवणातनं वाट काढीत गेल्यागत आत गेलो. नामाची मांडी गुडघ्यासनं वर जांग पत्तोर फाटली आली. रगताचं पाठ वाहते आलं. माणसं तुंबलेल्या रगतात डब्यानं कोंडा टाकीत होती. शारू नामा लेकाला पुड्यात घेऊन धूर रडते आली. बाहेर माणसं पळापळ करते आली. इतक्यात पाटलाची जीप गाडी दारात आली. माणसाने भांगा करून वाट दिली. नामाला गाडीत घातला. जीप दणका तालुक्याच्या गावाला पळाली. जीप गाडी गेली आणि माणसं गिरणवाल्याला विचारायला लागली, नामाला कसं लागलं रे बाबा एवढं? गिरणवाला भीत भीत सांगायला लागला. त्याची बी पाचावरून धारण बसली आली. म्हणाला, मी दळपाच्या मशीनच्या मागं होतो. कांडपाच्या मशिनीत घातल्यालं भात सपलं. नामाला म्हणालो, चाकावरचा तेवढा पट्टा काढ. नामानं पट्ट्याला काठी लावली. खरं कशी कुणास ठाऊक, पट्ट्याबरोबर काठी चाकात गेली नि फिरली. नामानं काठी सोडाय नाही. हातातलं टॉक मांडीत घुसलं आणि मांडी फाटली की.
अरे तिला ठावं नव्हतं तर सांगितलंसच कशाला रे? हो ठावं का नव्हतं, कायम पट्टा पाडत्याला गडीनी. येळ आली की कुणाचं काय चालत नाही बघा, दीर म्हणाला आणि शारू भणीजवळ गेला. कुजक्यापणानं शारूला मोठ्यानं म्हणाला, शारे कर आता लेकाला मिलिटरीत भरती. म्हणत बाजूला पाचक्यान थुकला आणि वाटायला लागला. माणसं एकमेकाच्या तोंडाकडे नुसती बघायला लागली. नामाला 4 रोजात दवाखान्यासनं घरला आणला. हाडाला मार नव्हता, खरं वरच्या चमड्याला मायंदाळ टाकं पडल्यालं. टाकं सुकलं, दुख वाळलं. डागदरांनी टाकं काढलं. मांडी पहिल्यासारी झाली. भावाच्या शब्दानं शारूच्या काळजाला भोकं पडते आली. भाऊ काय बोलून थुकला हे तिनं नामाला सांगितलं आणि म्हणाली, लेखा नामा, काय बी करायला लागू दे, तुझ्या मामाला मिलिटरीत भरती होऊनच दाखवू. आईचं बोलणं नामानं चांगलंच मनावर घेतलं आणि नामा जिद्दीला पेटल्या गत पुढच्याच वर्षी मिलिटरीत भरती झाला. शारू पेड्याचा पुढा घेऊन सांजलाच घरात आली. शिवाच्या हातावर 2 पेढं ठेवून परड्या अंगाला गेली. भावाला म्हणाली, दादा तू म्हटलाच म्हणून चांद सुरई उगवायचं राहत नाहीत, काय कोंबडं झाकलं म्हणून तांबडं फुटायचं राहत नाही, आणि कावळ्याच्या शापानं गाय बी मरत नाही. हे गे पेढं खा, नामा भरती झाला. म्हणून भावाचा हात बळच पुढं घेऊन पेढं हातावर ठेवलं आणि मागं परातली. वहिनी येतो ग म्हणत घराच्या बाहेर गेली. शारू थांब म्हणत मी दारात जाईस तोवर तिनं चावडी गाठली होती. संभाजीची 14 वर्षाची सजा भोगून संपली. तो तुरुंगातनं गावाला आला. भिकाऱ्या गत कायची बेकाया झालेली. अंगापिंडानं पैलवाना गत असणारा गडी वाळून जोकाटी सारा झालेला. डोसक्यावर केसांच्या झिपऱ्या डोंबाऱ्या गत बघूनच धुवा रडाय आलं. लेका काय काया करून घेतलीस रही, वाळून चिप्पाडा सारा झालास. जेला जेवाय वाडी ते काय नाही रे. आधी भैरून हव्याकडे जा आणि केस तेवढी कापून ये जा. आंघोळीला पाणी तापत ठेवतो. संभा कापडं बदलून गेला. मी चुलीच्या डेऱ्याखाली जाळ घातला. पाणी तापलं. घटकाभरात संभा आला. त्याच्या अंगाला त्याल लावून चोळलं आणि भडाडा हुनहुनीत डेऱ्यावर पाण्यानं आंघोळ घातली. आई आता शीन गेल्या ग, जरा हलका हलकं वाटतंय बघ. अरे माझ्या लेका, अंग पुस्तवर जेवाय वाढतो. आई घर ते घरच बघ, काय त्या तुरुंगातल्या 4 भिंतीत अंधारात भूतागत राहायचं. आणि जेवण तरी कसलं, आमटीचं फळक पाणी आणि कोंड्याची भाकरी.
मरणाचं काम करायचं आणि भुकाच्या आगीला पोटात घालायचं, त्याला चव काय रहू? म्हणत संभा टिप्प गाळायला लागला. का रे संभा, आता आलास नव सुटून? रडतोस कशाला? काय नाही, बाबाची आठवण झाली. संभानं डोळं पुसलं आणि गप्प झाला. माझं बी डोळं गळायला लागलं. पुढं काय बोलायचं सुधरना. माझं तिघ भाऊ अक्कू दिसादिस येऊन संभाला बघून गेली. 1 2 9 14 वर्ष सजा भोगून संभा आता सुधारलाय. त्याच्या वागण्या बोलण्यात फरक पडलाय असं वाटायला लागलं. खरं कशाचं काय आणि कुठलं काय, नशिबाचं भोग सुटता सुटनात. मैत्रासंग 4 दिवसातच त्यानं दारूचा गुत्ता जवळ केला. आता भांडायला आणि तंडायला बा नव्हता. खरं बाई अंगात गेल्यावर माझ्या संग हुबा दावा धरल्यागत भांडायला लागला की. माझं हे कुठल्या जन्माचं पाप कायच कळना. माणसं म्हणत्यात नवऱ्याचं राज रामाचं आणि लेकाचं राज यमाचं. माझ्या नशिबाला दोघं बी यमच आले आलं. त्यानं कशातच राम वाटना मला. लेकाचं वागणं, रोजचा तमाशा बघून हिर भाव जवळ करावे असं वाटायला लागलं तर. खरं नद्र मोहर आक्कू नातू दिसत्याली बेडी घातल्या ग त्यांच्यात जीव अडकल्याला. त्यांच्यासाठनं जीव मागं वड खायाचा. संभाला दारू खायला रात्रन दिवस सारखाच झाल्याला. असं रडत रडत 4 महिने काढलं. संभाच्या कारानं उपाजलेला दिस आठवायला लागला. एकदा संभा भर दुपारचंच लवंडत घरात आला. गोट्यातल्या गायीनं शिंग हलवल्याला निमित्त झालं. ह्या भाड्यानं खोपड्यातली काठी घेऊन कसा बागत गाईला मार मार मारलं. गाईच्या अंगावर वळ उठून रगात गळायला लागलं. दारात गल्ली गोळा झाली. खरं कोण पुढे येईनात. मुक जनावर हांबरून हांबरून मरायच्या घाईला आलं तर. भाड्याला आईची दया नाही तर गाईची कुठली आली या. मी आडवी झालो तर मला बी शिव्या घातल्या आणि किट्टाळावर ढकलून दिली मला. गाईचा मार काय थांबना. शेवटाला गाय फसावर रगात वकली आणि जीव गेल्या ग धाडक्यान खाली कोसाळली. तवा कुठं ह्यो भाड्या थंड झाला. रांडच्यानं बाला मारला, आता मुक्या ढोरांच्या मागं लागलाय. गाईचा सराप लागल्या बिगार राहायचा नाही ह्याला. भाड्या एवढं घडलं तरी अक्काल धरतोय का बघा. वय भाड्या गाईला आणि आईला मारतोय. कुठल्या नरकात पाप फोडतोय कुणाला ठावं.
असल्या वागण्यानं किडं पडतील भाड्याला. घरातली माणसं थुकत शिव्या शाप देत आपापल्या घरात गेली. गायची दुर्दशा बघित मी गोट्यातच बसल्याली. हातात डोसकं धरल्यालं आणि त्याच डोसक्यात काय बाई वाचत्यालं. गाय मेली तर आपण बी ह्याच किटाळाला धडक द्यायची आणि जीव सोडायचा, तिच्या संग जायचं. बिचारला चांगलं जंगलात वाटा ठेवून उन्हाळी गवात कापलं. पेलना तर कडवडची बांधाची कवळी दुसारण आणून घातली. वर्षाला भावासने देत्याला भाताचं पिंजार नाचण्याची काडं गाईसाठनं ठेवून घेतली. गल्लीत भावकीत कुणाच्या बी हातापाया पडून परड्यात फळी रचून घेतली. आई गत गाईनं बी माझ्या नातवासने रगड दूध दुभतं दिलं. माझ्या जीवापरास तिला जास्ती जपली. सांज सकाळ मुलागत तिची उस्तवारी केली. विचार केला, पुढं मागं माझ्या लेकाचं लगीन व्हायचं, घरात पोरं बाळं खेळायची, त्यासनी बी दूध दुभतं पाहिजे. खरं कसलं काय आणि कसलं काय. सांज पत्तूर गोट्यातच बसून राहिलो. नदार गायवर उतून बसल्याली. गाय कंत्याली, टाचा घासून तळमळत्याली. डोळ्यानं बघून होईना रगत फुटलेल्या जाग्याला माशी बसायला लागली आणि माझी टिप्प गळायला लागली. बिचारला शेपटी हलवायचं बी अवसान नव्हतं. उठलो, हळदीचा डब्बा घेतला. गाईच्या वळावरनी रक्त फुटलेल्या जाग्याला हळदीचा लेप दिला. पाण्याची बारडी पुढ्यात ठेवली. बिचारी बसूनच दोन घाट प्यायली. पुढ्यात वैरण टाकली. खरं वैरणला तोंड लाविना. घरात गाय म्हणजे 33 कोटी देव असल्यावानीच. तिची सेवा करून तिला बरी करायचीच. गाईसाठनं झटलो. दुसऱ्या दिवशी गाय धडपडत कशी बशी पायावर उभी राहिली. सांज सकाळ हुनहुनीत पाण्यानं गाईला शेकली. हळदीचा मारा चालूच होता. 4 दिवसात गाईला आराम पडला. गाय वैरण खायला लागली आणि मला घास गोड लागला. 15 दिवसात गाय ठणठणीत बरी झाली. श्यामादाजीसनी घरला बोलवून घेतला. पाडं सोडून त्यांच्या ताब्यात दिलं आणि गाईचं दावं सोडलं. गाय हुंबऱ्यातनं बाहेर पाय टाकीना. चल बाई, सपला तुझ्या ह्या घरातला शोर. गाई संग झट्या झोंब्या खाईत कशी तरी तिला माहेरात घेऊन आलो. देऊळ माळापत्तूर घरच्या आणि वासराच्या वडीनं गाय योग पाय उचलाय कबूल नव्हती. गाय वासराची ताटातूट झाली आली, पोटात कालवून आल्यालं. मुख्य जनावर असलं म्हणून काय झालं, त्याला बी माया आहेच की. माणसंच लय वंगाळ, त्याला पोटचं पाटचं कायच कळत नाही. गाय रामाच्या गोठ्यात बांधली.
बाबा रामा, तुझी गाय तुझ्या ताब्यात घे बाबा. आमचं घर कुणब्याचं नव्हं, कसाबाच्या अवलादीचं हाय. जिथं जित्या माणसाची फिकीर नाही तिथं मुक्या जनावराची कदर कुठली आली या. खिन्नभर थांबलो. घडल्यालं सगळं रामाच्या कानावर घातलं. गाईच्या कपाळाला हात लावून पाया पडलो. राग माग धरू नको ग बाई, सुखानं राहा म्हणत बाहेर पडलो. हुंबऱ्यातनं पाय निघत नव्हता. खरं आपलं नशीब आपल्या संग म्हणून वाटायला लागलो. विचार करीतच वाट मागं सरायला लागली. आईबाचं राज ते आईबाचच, त्याला सर्गाची सर होती. मला दिल्यालं घर म्हणजे नरकाची वाट. आईबा गेलं, भाऊ भावजा आईबा सारच करत्यात. भाऊ बदलाय नाहीत, खरं गोट्यातली ढोरं बदलली. वळख ना पाळख. आईबाच्या येळची ढोरं असती तर मी गोठ्यात गेल्यावरचा टाटा उठून उभी राहिली असती. गोट्यात गाय बांधाय गेलो, खरं खरं कुणाच्या तरी परक्याच्या गोठ्यात गेल्यासारच वाटलं. गोठा तोच होता, खरं मला इसारल्याला. ढोरं होती खरं माझ्या वळखीची नव्हती. चुकल्या चुकल्या सारं वाटलं. घरात आलो. लोक दारू खाऊन लगीवर लोळत्याला. त्याला मी घरात आलेली बी सुद नाही. चुलीच्या मागं लागलो. डोसक्यात किडं वळवळत्यालं. लेकाच्या करणीनं दुसऱ्यांदा गोठा रिकामा झाल्याला. मनाला म्हटलं, संभा एक दोन नव 14 वर्ष तुरुंगात होता. तुरुंगातल्या अन्ना पाण्याला कट्टाळा असेल. तिथं कैद्यासनी कसली वागणूक देत्यात कुणाला ठावं. सजा भोगा आल्याल्यासनी कसली वागणूक मिळायची? वाईटच असणार. इतकी वर्ष कैद्यात न राहिल्याला. हजार तरच कैदी, त्यांची बी वाईट संगत लागायचीच. खरं हळूहळू जाईल, पुढं मागं चांगला वागल, आज उद्या बदलल. आपणच जरा दमान घ्यायचं. खुळ्यागत मीच माझ्या मनाची समजूत करून घेत होतो. जित्याची खोड मेल्या बिगार जात नाही म्हणत्यात तेच खरं. 6 महिनं मागं सरलं. संभाच्या वागण्यात काय बदल दिसेना. दारू अंगात असेल की कुसळा एवढ्या गोष्टीचं मुसळा एवढं भांडण करायचा. दीर जाऊ मध्ये पडायची नाहीत, त्यासनी फुकटचा तमाशा बघाय मिळायचा. लाज भिडा कुळून प्यायल्या गत संभा घाण घाण शिव्या द्यायचा. सगळी भावकी थुकायची. त्याच्या शिवा ऐकण्यापरास कुठल्या तरी भावीत जाऊन पडावा असं वाटायचं तर.
भावकीतलं बाळूदाजी संभाच्याच वयाचं, नात्यानं मला धीर लागायचं. मुंबई चांगल्या नोकरीवर होतं म्हण. रजाला गावी आल्यालं त्यांच्या हातापाया पडलो. काहीतरी गोड बोलून संभाला तेवढा मुंबईला घेऊन जावावा, कुठंतरी कामाधंद्याला लावा. इथं मला जगू दिना झालाय त्यो, काय सुखानं योग घास खाऊ दिना झालाय म्हणालो. देवाला घालत्यात तशी बाळूदाजीसनी इंती घातली. बिचाराला माझी दया आली. संभाला काय सांगितलं काय की संभा मुंबईला जायला तयार झाला आणि 8 रोजात दोघं मुंबईला गेलं बी. संभा मुंबईला गेला तरी बी माझ्या जीवाचा घोर काय कमी होईना. तिथं राहायचा कुठं, खायाचा काय? सरळ मार्गी राहिला तर बरं, नाहीतर लोकांच्या माणसावर बोल यायचा. याक म्हणजे 1200 येवजायला लागलं. डोसक्यातलं विचार जायासाठनं आईबाईजवळ बसायला लागलो. चैत पाडवा पुढं 4 रोज आहेत म्हणताना आक्कू आली. आल्या आल्या माझ्या पाया पडली. रिकामा गोटा बघून म्हणाली, आई गाय काय झाली ग? तिला घडल्यालं सारं रामायण सांगितलं. तसं ती म्हणाली, आई हाल वनवासातनं आम्हाला जतान केलीस, खरं तुझ्या जीवाला कसलं ते सुख म्हणून नाहीच. बाबा तसला होता आणि आता दादा ह्यो असला. कवा सपायचं ग तुझं इपळाप? सोसलं लिखी, सगळं सोसलं. पोटाला 2 पोरं आहेत म्हणून पदरात इस्तू आला तरी घेतला, खरं काय उपयोग व्हाया नाही बघ. आई का ग असं म्हणतीस? दादा वाईट वंगाळ वागला तरी मी हाय की, मी तुला कव्वाच टाकायची नाही. पाठ भरलं बघ लेकी. माणसं म्हणत्यात वस वाढवाय पोटाला पोरगा असावा. कशा लागली की लोक धड असला तर बरं, नाहीतर जलोमसारी सुतकच नशिबात लिवले आलं. आई दादाला मुंबईला लावून दिलीस ती एक बेस केलीस बघ. गावात राहून मैत्रांच्या संगतीनं दारू खाऊन बिघडूनच जायचा. माझं महाभारत चांदीला पडू दिले की. तुझं कसं चाललंय? तुला सांगायलाच विसरलो बघ. अगं आई, मुंबईत गिरणींचा संप मिटला. मालक पुण्यांदा मुंबईला गेल्यात. पहिल्या गिरणीत नाही, खरं दुसऱ्या गिरणीत काम मिळालंय. आता काय घोर नाही बघ. आई भागूबाईच पावली म्हणायची. बरं झालं बाई. वय महिना 2 महिन्यानं पत्र पैसं भेट येते या की.
तुकाराम बरा आहे ना? होय आहे ते. आई, शिवाला न्यायला आलोय मी. 4 रोजानं पाडवा हाय. महोत्तुरावर त्याचं साळत नाव घालाय पाहिजे. गावातलं गुरुजीच तसं म्हणालं. अगं माझ्याजवळ राहून शिकल की तो साळा. पाडव्याला इथं नाव घालतो की. नको, मालक सांगून गेल्यात. साळं म्हटलं की खर्चाची बाजू आली. पोराला इकडंच घेऊन ये. आता काय बोलू बाई, ने जा. ज्यांचं त्यांच्याजवळ असल्याला बी बरंच. खरं पोरा वाचून गमायचं नाही बघ मला. आई, वंगाळ वाटून घेऊ नकोस ग. महिना 15 दिवसातनं पोरासनी घेऊन एरझारी टाकतो की मी. मग तर झालं. अक्कू पोराला घेऊन जाणार या विचारानंच जीव कात्री लागल्यागत व्हायला लागला. खरं इलाज नव्हता. शिवाला अक्कू संग लावून दिला आणि डोळं गाळीत घरात आलो. पाडवा झाला. वांजुटी असल्यागत घरात एकटीच होतो. घर खायला उठायचं. चित्रातल्या बावलीगत एकटं किती बसून राहायचं म्हणून उठलो. भांगलणीचं खुरपं खोरं बुट्टीत घेतलं आणि जांभाळ शात गाठलं. शात पाला पाचोळ्यानं मुजल्यालं. त्याला उशील घ्यायला सांदा नव्हता. मुईच्या बांधावर गेलो. खाली नदार टाकली. सगळी वावरं पाल्यानं लिपल्यागत दिसायला लागली. मुईच्या झाडावर तुराटीचा खराटा ठेवल्याला काढला. पदोर जाम खवला. हेळ्याचं वावार कड खोपडा लुटून पाल्याचं ढीक केलं. बांधाला दात फुटल्यागत जुंधळ्याचं आणि तुरीचं सड दिसायला लागलं. खुरप्याला सड काय केल्या गिळनात म्हणून खोरं हातात घेतलं. दुपार झाल्याली. जेवण नाही, पाणी नाही. एक बगलनं बांधाचं सड खोऱ्यानं तासलून काढलं. वाकून कंबारडं मोडल्यासारं झालं. नरड्याला कोरड पडल्याली. दिसाकडं बघितलं. दिस गडाच्या बाजूला कल्ल्याला. हातातलं खोरं हेळ्याखाली टाकलं आणि खाली जांभळ झऱ्याला आलो. झऱ्यात उतरून वंजरीनं पोट भरून पाणी प्यालो. वर आलो. पदरानं तोंड पुसलं. हायसं वाटलं. शेतात आलो. वडाखालचं माळवण्याचं वावार बी वडाच्या पाल्यानं मुजल्यालं. कसली ती माती म्हणून दिसत नव्हती. सगळा पालाच पाला. हेळ्याला आलो. खराट हातात घेतला. एका वावराचं काढलेलं सळ लुटून त्याचं घुप्प केलं. बुट्टीत बघतोय तर काड्याची पेटी नाही. इस्तू पडला माझ्या तर्कवर. घरात येताना धुमतं शेणकूट बी आणाय नाही उठलो.
ढेकळ्याच्या खोपीला गेलो. म्हातारा चिलीमोडीत दारातच बसल्याला. त्याच्याकडनंच काड्याची पेटी घेतली. शेतात आलो. धाट पेटवून योगयोग धुप्पा पेटवाय सांज झाली. गडबडनं जाऊन म्हाताऱ्याची काड्याची पेटी दिली. वावराला आग लागल्या ग धुप्प पेटत्यालं. बारीक मोठी 8-10 टपणी ही लकलिकीत कराय माझा 8 रोज खाणार. भाऊ कवा बी औत घेऊन येईल. वावर जुळजुळीत कराय पाहिजेत. आता पाडव्यासनं शेताशिवारातली किळूकमुळूक कामं चालू व्हायची. मग औतनी पाणी. मनात येवजीतच सगळं बुट्टीत भरलं. दिस गडाच्या तटबंदीत गुडूप झाल्याला. बुट्टी डुईवर घेतली आणि वाटेला लागलो. घरात आलो. चूल पेटवली. खरं जेवण कराय मन लागना. शिबाड उघडून बघितलं. कालची अर्धी शिळी भाकरी होती. भूताला निवड ठेवल्या गत मूठभर तांदूळ शिजवलं. चिमूटभर चटणी मीठ टाकून भाकरीच्याच पिठाचा झुणका गरगटला. जेवायलाच कोण नाही म्हटल्यावर चारीचीच करून कुणाला वाढायचं? शेताची आवतणी झाली. भावकीत मिसळून एकमेकांची टोकननी पेरणी केली. पावसोळ सारी एकटी शेतात खपलो. भात कापणी मळणीला भावाने हात लावला. सुगी घरात आली. कुणाकुणाच्या शेंगाला जाऊन पोतं 2 पोती शेंगा केल्या. गावंदरला आटाट पायली वरी कुळती गावली. घरात दानं दुनं जिथल्या तिथं लिपानं लावून आबादान ठेवलं. खाणारं माझं याक तोंड. तरी बी वर्षासारं करायचं ते कर्तव्य केलं. सुगीत बाळूदाजी रजवर गावाला आल्यालं. संभाची खुशाली कळाली. बाळूदाजींनी त्याला पोटापुरतं कामाला लावलेलं. दारवचं प्रमाण बी कमी झालंय. कवा तरीच घेतोय म्हणाल. तब्येत बी आता चांगली झाली या. 8 दिवसानं सुट्टीचं माझ्या खोलीवरनं येऊन जातोय म्हणाला. गाववाल्यांनी बैठकीच्या खोलीत बी त्याला मिळून मिसळून घेतलाय. वहिनी तू नको आता काळजी करूस, हाय माझ्या नजरेखाली. थोडं दिवस जाऊ देत आणि माझ्याच कंपनीत ठेवतो त्याला. पगार बी चांगला आहे. बाळूदाजी देवासारं वाटायला लागलं. योग घोर मिटला म्हणायचा. लेकाची खुशाली ऐकून कोरड्या पडलेल्या काळजाला वलावा आल्या गत झालं. आई भागूबाई आता काय वंगाळ करू नको ग बाई म्हणत देवळाकडं पुढा करून हात जोडलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.